इनरव्हील क्लबच्या वतीनं माढा तालुक्यातील दारफळ इथल्या पूरग्रस्तांसाठी एकूण 3 लाख रुपये किमतीच्या किराणा साहित्याचं किट वाटप करण्यात आलं.
INERWEEL CLUB Kurduwadi, Pandharpur, Akluj, Barshi, Tembhurni, Pune, Mangalvedha, Sangola, Solapur या सर्वांच्या सहकार्यानं झोनल कोऑर्डिनेटर नगीना भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली 2000 रुपये किमतीचं प्रत्येकी एक किट याप्रमाणे एकूण 150 किराणा किटचं वाटप या भागात करण्यात आलं. या उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील गरजूंपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा प्रयत्न असल्याचं क्लबच्या सब कोऑर्डिनेटर शिल्पा चिंचवडकर यांनी सांगितलं. दरम्यान यासाठी सारिका ढवळसकर यांचं मोलाचं सहाय्य लाभलं, तसंच BOD member आणि इतर मेंबर यांचं देखील सहकार्य लाभलं. या प्रसंगी कुर्डवाडी क्लबच्या संस्थापक अध्यक्षा वैशाली शहा, सेक्रेटरी राधिका भिसे, पंढरपूर क्लब अध्यक्षा वैशाली काशीद, टेंभुर्णी क्लबच्या अध्यक्षा सविता कोकाटे, सदस्य सुचेता शिंदे, सचिवा राधिका भिसे, क्लबच्या ज्योती भांबोरे, सारिका सुराणा, लता चव्हाण, सोनिया टमके, रेश्मा उभाळे, वीणा पूर्वत, उज्ज्वला पाटील, सुप्रिया कापरे, रुपाली क्षीरसागर, योगिता वायचळ, सीमा राजपूत, मनीषा जगदाळे, सारिका दोशी, अनिता मस्के आदींची उपस्थिती होती. दारफळ ग्रामपंचायतच्या वतीनं माजी उपसरपंच कुमार शिंदे, माजी उपसरपंच औदुंबर उबाळे, माजी प्रतिनिधी रुपेश आडकर, प्रशांत उबाळे यांनी किट वाटपासाठी महत्त्वपूर्ण सहकार्य केलं.